आपण हे ठरवलंय की केंद्र सरकार तर पैसे देतेच, पण पन्नास हजार रुपये राज्याच्या वतीनं देखील आपण त्या ठिकाणी देणार आहोत.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक Batmya, पीक विमा, कर्जमाफी तसेच नमो शेतकरी योजनेसंदर्भात मंत्रिमंडळ बैठकीत मोठे निर्णय, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पीक विम्यातील बदलामुळे बळीराजा हिरमुसला. राज्यातील वीस टक्के शेतकऱ्यांनी इन्शुरन्स घेतला. राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजनेकडे पाठ फिरवलेली आहे. पीक विमा भरण्याची मुदत संपायला आली तरी राज्यात केवळ वीस ते बावीस टक्के शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा, जी आर जारी, कर्ज विमा आणि सोलार सुविधांसह शेती सवलती मिळणार. पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. त्या धोरणामुळे आता कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, शेळीपालन आणि वराहपालन करणाऱ्या पशुपालकांना कर्ज विमा आणि सोलार सुविधांसह शेती सवलती आता मिळणार आहेत. लाडकी बहीण योजना मोठी अपडेट, तब्बल चौदा लाख लाडक्या बहिणींना मिळणार फक्त पाचशे रुपये, एक हजार कमी का, काय दिले काल कारण? नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील सुमारे चौदा लाख महिला शेतकऱ्यांना आता लाडकी बहीण योजनेतील एक हजार रुपयांचा लाभ कमी करण्यात आलेला असून त्यांना आता नमो शेतकरी योजनेचे दोन हजार तर मिळणार, मात्र लाडकी बहीण योजनेतून फक्त पाचशे रुपयांचाच हप्ता मिळणार. तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई द्या, पालकमंत्री पाटील. नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीने भरपाई देण्याचे निर्देश मदत व पुनर्वसन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनी दिले आहे. कारण की मागील पाच दिवसा मागील काही दिवसामध्ये अतिवृष्टी पावसाने अनेक शेतकऱ्यांचे लागवडी केलेले पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्या शेतकऱ्यांचे आता पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई लवकरात लवकर द्या असे पालकमंत्री पाटील यांनी सांगितलेले आहे. पुणे जिल्ह्यातील एप्रिल व मे महिन्यात पंधरा हजार पस्तीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. याचा फटका शेहेचाळीस हजार एकोणतीस शेतकऱ्यांना बसला होता. त्यासाठी राज्य सरकारने पंचवीस कोटी शहाण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर केला. याचा शेतकऱ्यांना मोठा दिलासा बसणार आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस कोटी शहाण्णव लाख रुपयांचा निधी जमा होणार आहे. शेतकऱ्यांना पीक विमा परतावा तात्काळ द्यावा. नांदेड जिल्ह्यातील वर्ष दोन हजार चोवीस मधील विविध पिकांचा विमा पीक विमा लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनही जमा झाला नसल्याने शेतकरी सध्या आर्थिक अडचणीचा सामना करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा परतावा तात्काळ देण्यात यावा अशी मागणी करण्यात येत आहे.
पुढील पाच दिवस पाऊस कमी, पूर्व विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. राज्यात पावसाने प्र-, पावसाचे प्रमाण कमी झाले आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडत आहेत, तर पूर्व विदर्भात काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला आहे. पुढील पाच दिवस विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना सावध राहण्याचे आवाहन केले जात आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी राज्य सरकार खंबीरपणे उभे असून या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या निधीस तातडीने मान्यता दिली असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी सांगितलेले आहे. शेतकऱ्यांसाठी पंचवीस कोटी त्र्याण्णव लाख रुपयांचा निधी आता मंजूर करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांचे मागील काही महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहेत झाले आहे, नुकसानग्रस्त शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी आता हा निधी तातडीने मंजूर करण्यात आलेला आहे. बेचाळीस लाख लाडक्या बहिणी अपात्र, अपात्र लाभार्थ्यांकडून सहा हजार आठशे कोटींची वसुली होणार. महिलांसाठी अत्यंत दुःखदायक बातमी. ज्या महिला आता अपात्र झालेल्या आहेत त्या बेचाळीस लाख महिलांकडून आता सर्व महिलांकडून सहा हजार आठशे कोटी लाटले जाणार आहेत. आता एका महिलेला जेवढे हप्ते मिळाले होते मागील हप्ते, ते हप्ते आता वापस घेतले जाणार आहेत. शेतकऱ्यांना सिंचनासाठी मिळणार चार लाखांपर्यंत अनुदान. सिंचन क्षेत्र वाढीसाठी सरकारची योजना. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता सिंचन मिळ सिंचनासाठी शेतकऱ्यांना चार लाखापर्यंत अनुदान सिंचन क्षेत्र वाढीसाठी सरकारने ही योजना काढलेली आहे. तसेच शेतकऱ्यांना मागेल त्याला विहीर, मागेल त्याला शेततळे, मागेल त्याला सोलार अशी देखील योजना काढण्यात आलेली आहे. विहिरीमध्ये पाच लाख रुपयांचं अनुदान मिळणार आहे. पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. मात्र आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता घेताना शेतकऱ्यांना येणार अडचणी, कारण की आता अपात्र शेतकऱ्यांना काढण्यात येत आहे. ज्यांची जमीन शेतकऱ्यांच्या नावावर दोन हजार एकोणीस अगोदर जमीन नव्हती शेतकऱ्यांच्या खात्यावर, त्या शेत शेतकऱ्यांच्या नावावर त्या शेतकऱ्यांना आता वगळण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना आता शेतकऱ्यांची नवीन यादी जाहीर करण्यात आलेली असून आता यादीतील ज्या शेतकऱ्यांचे यादीत नाव आहे त्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, सरकारकडून रक्षाबंधनाची खास भेट, खात्यात देणार इतके रुपये तर जुलैचा हप्ता येणार की नाही अशी चर्चा महिलांमध्ये सुरू झाली असतानाच राज्यातील लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे, म्हणजेच पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये आठ ऑगस्ट रोजी जमा केले जाणार आहेत. ई पीक पाहणी संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट. ई पीक पाहणी केली तरच मिळणार नुकसान भरपाई, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट. मात्र ई पीक पाहणीचे डी सी एस नवीन व्हर्जन शेतकऱ्यांच्या मोबाईलमध्ये नीट वर्क करत नाही, याची लवकरात लवकर पडताळणी करावी असे शेतकऱ्यांचे वक्तव्य आहे. मात्र आता ई पीक पाहणी केली नाही तर मदत मिळणार नाहीये.
लागवड रखडली, लाल कांदा क्षेत्र घटणार, विहिरींनी गळ चाटला, दमदार पावसाची शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा. खामखेडा परिसरामध्ये गेल्या आठ दहा दिवसापासून रिमझिम पावसाने सुरुवात झाल्याने पिकांना आता दिलासा मिळाल्याने शेतकरी समाधान झाले होते. मात्र अद्याप दमदार पावसाअभावी विहिरीच्या पाण्याची पातळी वाढली नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अजून देखील चिंताजनक परिस्थिती आहे. देवेंद्र फडणवीस यांची केले यांनी केले कर्जमाफी संदर्भात मोठे विधान. लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार व पाच वर्षातून दोनदा कर्जमाफी कशी करावी म्हणून शेतकऱ्यांना बळकट करण्याचा आमचा प्रयत्न आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्की होणार, आश्वासन पाळणार, मात्र त्या अगोदर शेतकऱ्यांना बळकट करणे हे आमचे उद्देश आहे असे देवेंद्र फडणवीस म्हणाले. पीक विमा योजनेला चौदा ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ. यंदा अवघ्या एक लाख सदुसष्ट हजार शेतकऱ्यांनी दाखल केले तीन लाख चौतीस हजार अर्ज. यंदा एकीकडे शेतकऱ्यांनी सुधारित पीक विमा योजनेकडे पाठ फिरवलेली आहे, त्यामुळे खूपच कमी शेतकऱ्यांनी या योजनेत आता सहभाग नोंदवला आहे व अजून शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवावा म्हणून चौदा ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ करण्यात आलेली आहे. खरीप पीक विमा अर्जासाठी मुदतवाढ, बिगर कर्जदारांसाठी चौदा ऑगस्ट पर्यंत तर कर्जदारांना तीस ऑगस्ट ऑगस्ट पर्यंत सवलत. आनंद आणि शेतरस्त्यांच्या बाबतीत राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. जे अधिकारी एकशे त्रेचाळीस या नियमाचा गैरवापर करून शेतकऱ्यांचे नुकसान करतील त्यांची वेतन वाढ रोखली जाईल. ग्रामीण भागांमध्ये शेती रस्ते आणि पाणंद रस्त्यांच्या बाबतीत बऱ्याचदा वाद दिसून येतात, कारण शेतीसाठी रस्ता असणे खूप गरजेचे आहे. परंतु बऱ्याचदा काही शेतकऱ्यांकडून एखाद्या शेतरस्त्याचा रस्ता अडवला जातो किंवा एखाद्या शेतकऱ्याच्या शेताला रस्ता नसतो व त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. परंतु आता राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून या माध्यमातून आता प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतासाठी हक्काचा रस्ता मिळण्यास मिळण्यास मदत होणार आहे. या निर्णयाचे अनेक सकारात्मक परिणाम आपल्याला पाहायला मिळतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. जर कोणी तुमचा रस्ता अडवला तर त्याच्यावर मोठी कारवाई होणार आहे.